जय हिंद मित्रांनो, पोलीस भरती आयुक्तालय पिंपरी चिंचवड याची आपण आज माहिती बघणार आहोत मित्रांनो की कट ऑफ किती लागलेला आहे, कोणत्या कॅटेगरीचा किती कट ऑफ लागलेला आहे. तर बघा मित्रांनो, ही जे कट ऑफ आहे हे 15/8/2024 म्हणजे मागच्या वर्षी लागलेला आहे मित्रांनो. तर बघा आपण बघू कॅटेगरी वाईज कट ऑफ. तर बघा मित्रांनो, पहिली जी कॅटेगरी आहे ती आहे अर्जा. अर्जाच्या इथं 54 जागा होत्या मित्रांनो आणि अर्जाचा जो सर्वसाधारण जनरलचा जो कट ऑफ आहे मित्रांनो तो लागलेला आहे. तर बघू आपण किती लागलेला आहे मित्रांनो. तर जनरलचा कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो, जनरलचा कट ऑफ लागलेला आहे मेलचा 124 म्हणजे पुरुषांचा 124 लागलेला आहे आणि महिलांचा लागलेला आहे मित्रांनो. तर बघा महिलांचा लागलेला आहे, महिलांचा लागलेला आहे नोनमध्ये म्हणजे जनरल महिला सर्वसाधारण महिला लागलेला आहे 111 मार्कावर. तर बघा मित्रांनो, याच्यानंतरची कॅटेगरी आहे. आता याच्यामध्ये एक्समॅन, पोलीस पाल्य, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांची पण कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो. आता हा जो कट ऑफ आहे हे आपण PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकणार आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. तर याच्यानंतरची कॅटेगरी आहे आपली ती आहे अजा. अजाच्या इथं जागा होत्या नाही, अजा झाली आपली. याच्यानंतरची कॅटेगरी आहे आपली अज. आता अजच्या इथं जागा होत्या मित्रांनो 20 आणि अजची ते जनरलची कट ऑफ आहे सर्वसाधारण ती लागलेली आहे मित्रांनो. बघा अजची सर्वसाधारण लागलेली आहे ती लागलेली आहे 111 मार्कावरती, 111 मार्कावरती लागलेली आहे मित्रांनो. आणि महिलांची लागलेली आहे फिमेल लागलेली आहे 110 मार्कावरती. आता याच्यानंतरची कॅटेगरी आहे आपली विजा अ. तर विजा अची सर्वसाधारण लागलेली आहे मित्रांनो, तर ती लागलेली आहे विजा अची 122 आणि महिलांची लागलेली आहे मित्रांनो, महिलांची लागलेली आहे 104 मार्कावर, 104 मार्कावर. याच्यानंतरची कॅटेगरी आहे आपली भजब आणि भजबच्या ज्या जागा आहे त्या 7 जागा होत्या, त्यापैकी सर्वसाधारण लागलेली आहे भजबची, तर सर्वसाधारण लागलेली आहे NTB बघा नॉन तर सर्वसाधारण लागलेली आहे 119 मार्कावर आणि महिलांची लागलेली आहे सर्वसाधारण 110 मार्कावर. तर याच्यानंतरची कॅटेगरी आहे आपली भजक. भजकच्या एकूण 12 जागा होत्या आणि भजकची ते सर्वसाधारण मेरिट लागलेली आहे ती लागलेली आहे सर्वसाधारण पुरुष उमेदवारांची जी मेरिट लागलेली आहे ती लागलेली आहे कट ऑफमध्ये 124 मार्कावर, नाही 124, सॉरी 124 नाही मित्रांनो, तर ते लागलेले आहे 129 मार्कावर, भजक 129 मार्कावर लागलेले आहे मित्रांनो. आणि महिलांची लागलेली आहे महिलांची लागलेली आहे 116 मार्कावरती, 116 मार्कावरती ही महिलांची लागलेली आहे मित्रांनो. तर याच्यानंतरची कॅटेगरी आहे आपली विमाप्र. तर विमाप्रच्या जागा होत्या इथं एकूण 13 जागा होत्या मित्रांनो. तर विमाप्रची जी सर्वसाधारण मेल जी आहे, पुरुषांची जी आहे ती लागलेली आहे मित्रांनो 120 मार्कावरती, 120. आणि महिलांची लागलेली आहे ती लागलेली आहे 100 मार्कावरती, महिलांची लागलेली आहे 100 मार्कावरती. तर आता याच्यानंतरची कॅटेगरी आहे इमाव म्हणजे OBC. इमावच्या इथं 99 जागा होत्या, त्यापैकी सर्वसाधारण लागलेली आहे पुरुष उमेदवाराची. तर बघा मित्रांनो, पुरुष उमेदवाराची लागलेली आहे सर्वसाधारण पुरुष लागलेली आहे मित्रांनो. तर लक्षात ठेवा, 129 मेरिट लागलेली आहे सर्वसाधारण पुरुष आणि महिलांची लागलेली आहे सर्वसाधारण महिला. तर सर्वसाधारण महिला लागलेली आहे 124 मार्कावरती. आणि याच्यानंतरची कॅटेगरी आहे आपली आता इथं तात्पुरती निवड यादी. तर आता हे समांतर आरक्षणामध्ये येत असं आहे मित्रांनो. तर याच्यानंतरची कॅटेगरी आहे आपली ती आहे SEBC. SEBCच्या इथं जागा होत्या मित्रांनो 24 आणि SEBCची जी सर्वसाधारण कट ऑफ आहे ती लागलेली आहे सर्वसाधारण कट ऑफ SEBC. तर बघा ती लागलेली आहे मित्रांनो SEBC mail non, ती लागलेली आहे 130 मार्कावरती, 130 मार्कावरती SEBC सर्वसाधारण लागलेली आहे मित्रांनो. तर आता महिलांची किती लागलेली आहे? तर महिलांची लागलेली आहे SEBCमध्ये सर्वसाधारण लागलेली आहे महिलांची, ती लागलेली आहे 118 मार्कावरती, 118 मार्कावरती महिलांची लागलेली आहे SEBC या कॅटेगरीमध्ये. आता याच्यानंतरची जी कॅटेगरी आहे ती आहे आपली EWS. EWS ही कॅटेगरी आहे EWS. तर बघा EWSमध्ये सर्व एकूण जागा होत्या मित्रांनो 23. तर बघा या 23 जागासाठी सर्वसाधारण जो कट ऑफ लागलेला आहे जनरलचा तो लागलेला आहे मित्रांनो पुरुष उमेदवारांसाठी लागलेला आहे 103 मार्कावरती, 103 मार्कावरती पुरुष उमेदवारांचा लागलेला आहे मित्रांनो. हा सर्वात कमी कट ऑफ लागलेला आहे मित्रांनो 103वरती. आणि महिलांचा लागलेला आहे 100 मार्कावरती, महिलांचा लागलेला आहे 100 मार्कावरती पिंपरी चिंचवड येथे. तर बघा मित्रांनो, आता EWS ही तात्पुरती निवड यादी आहे. याच्यामध्ये समांतर आरक्षणाचे घटक आहे मित्रांनो. तर आता बघा, याच्यानंतर जी प्रतीक्षा यादी आहे ती यादी आता काही आपल्या एवढी काही विशेष कामाची नाही मित्रांनो. जे आपले कट ऑफ होते आपण ते पाहिलेले आहे मित्रांनो. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.